नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आयुष्य जगत असताना भेटणारी माणसं अनेक असतात, पण कोणाला सोबत ठेवायचं आणि कोणाच्या सोबत राहायचं हे त्या माणसाच्या विचारावर, स्वभावावर आणि मेहनतीवर ठरत असतं. जितका कमी विचार कराल तितके आनंदी राहाल. संगत अशी ठेवा जे तुम्हाला सोबत घेऊन चालण्यात योग्य समजतील, पाठीमागे ढकलण्यात नाही. प्रत्येक वस्तूमध्ये किंवा व्यक्तीमध्ये काही ना काही अनुभव मिळतोच. तो कायम अनुभव आपण उराशी घेऊन जगावं, जेणेकरून ती गोष्ट नंतर कधी चुकता कामा नये. कारण आपण अनुभवातून परिपक्व होत असतो, तेव्हा अनुभव घेत असताना चांगल्या आणि वाईट गोष्टीचा नेहमी लेखाजोखा करा. शत्रूला हजार संधी द्या मित्र बनण्यासाठी, पण मित्राला एकही संधी देऊ नका शत्रू बनण्यासाठी. नाती जपण्यात मजा आहे, बंद आयुष्याचे विणण्यात मजा आहे, जुळलेले सूर गाण्यात मजा आहे, येताना एकटे आलो तर सर्वांचे होऊन जाण्यात मजा आहे. नात्यात आदर आणि विश्वासाचा तोल घसरला की खाली शिल्लक राहते ती फक्त ओळख. मनात असलेल्या नको त्या गोष्टींच्या फाईल्स परमनंटली डिलीट करता आल्या की सुख आपलंच. अल्लड निरागस आयुष्यातला वेळोवेळी निर्माण होणारे हजारो प्रश्न गंभीर बनत जात असतात, तेव्हा कधीकधी अल्लड बनून आपल्या समस्यांचा लेखाजोखा करा. शब्दकोडी सोडवताना बुद्धीची कसोटी लागते, तर आयुष्याची कोडी सोडवताना सहनशक्तीची कसोटी लागते. खपण्यासाठी खूप पुस्तके छापली जातात, आपल्याला जपण्यासाठी एखादं छानसं पुस्तक निवडता आलं पाहिजे. काही इच्छा पावसाच्या थेंबासारख्या असतात, ज्यांच्या प्राप्तीच्या इच्छेने तळवे ओले होतात, पण हात मात्र नेहमीच रिकामे राहत असतात. माणसाने आयुष्यात स्वतःला कधीही कमी किंवा श्रेष्ठ समजू नये, कारण स्वतःला कमी समजल्याने आत्मविश्वास कमी होतो आणि श्रेष्ठ समजल्याने अहंकार निर्माण होतो. भिंतीचा शोध लागला आणि कळपात राहणारा माणूस कुलपात राहू लागला. मोबाईलचा शोध लागला आणि समोर बसून बोलणारा माणूस लांब राहूनच बोलू लागला. विज्ञानाने जगाला जवळ आणलं, पण माणसांना मात्र एकमेकांपासून दूर केलं, हे मात्र सत्य स्वीकारावं लागेल. माणूस केव्हाही जिंकू शकतो, फक्त मनगट कोणाकडे गहाण नसावं. ऐपतीपेक्षा जास्त काही सहज साध्य झालं तर कालांतराने त्याची किंमत शून्य होऊन जाते. कल्पना केल्यानंतर ती गोष्ट साध्य करण्यासाठी केली जाणारी धडपड म्हणजेच जिद्द असते, तेव्हा जिद्द ठेवा.
नेहमीच गप्प राहणं तसं खूप फायद्याचं असतं, पण कधीकधी ते धोकादायकही ठरू शकतं. वेळेची गरज ओळखून स्वतःचं मत मांडणं खूपच गरजेचं असतं, नाहीतर आपलीच माणसं आपल्याच हिशोबातून वजा करायला लागतात. आयुष्याची पिशवी नेहमी थोडी रिकामी असायला हवी, कारण भरलेल्या गाठोड्याला अहंकार लवकर येतो. चुकीचं वागल्यावरच शिक्षा मिळते असं काही नाही. कधीकधी गरजेपेक्षा जास्त चांगले वागण्याची पण किंमत मोजावी लागते. आयुष्याचे सगळे निर्णय आयुष्यावर सोडून दिले तर माणसाला फक्त जिवंत राहता येतं, जगता येत नाही. विनम्रता म्हणजे शरणगती नव्हे, तर ते संबंध अबाधित राखण्यासाठी, वृद्धिंगत होण्यासाठी वापरलेले संस्कारी आणि प्रभावी असं शस्त्र आहे. माणूस केव्हाही जिंकू शकतो, फक्त मनगट कोणाकडे गहाण नसावं. कल्पना केल्यानंतर ती गोष्ट साध्य करण्यासाठी केली जाणारी धडपड म्हणजेच जिद्द असते आणि माणसानं जिद्द नेहमी ठेवावी. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट मिळवण्यासाठी जिद्दीने आणि चिकाटीने काम करता तेव्हा ते यश तुम्हाला नक्कीच मिळवता येतं. त्यासाठी जिद्द ठेवणं खूप गरजेचं आहे. नेहमीच गप्प राहणं तसं खूप फायद्याचं असतं, पण कधीकधी ते धोकादायकही ठरू शकतं. वेळेची गरज ओळखून स्वतःचं मत मांडणं खूप गरजेचं असतं, नाहीतर आपलीच माणसं आपल्यालाच हिशोबातून वजा करायला लागतात. आयुष्याची पिशवी नेहमी थोडी रिकामी असायला हवी, कारण भरलेल्या गाठोड्याला अहंकार लवकर येतो. कधीकधी गरजेपेक्षा जास्त चांगलं वागण्याची पण किंमत मोजावी लागते. आयुष्याचे सगळे निर्णय आयुष्यावर सोडून दिले तर माणसाला फक्त जिवंत राहता येतं, जगता येत नाही. विनम्रता म्हणजे शरणागती नव्हे, तर ती संबंध वृद्धिंगत होण्यासाठी वापरलेलं प्रभावी असं शस्त्र असतं. दिखावा आणि देखावा यातला फरक कळला की आयुष्य आणि माणसं समजायला सोपं जातं. जोपर्यंत तुम्ही स्वतःहून हार मानत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही. त्यामुळे कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही नावलौकिक कमवण्यासाठी प्रयत्न करता तेव्हा हार मानू नका. स्वतःच्या आत्मविश्वासाची ढाल मजबूत असेल तर जगाने तुमच्या खच्ची करण्यासाठी कितीही उलाढाल करू द्या, काहीही फरक पडत नाही. पैसे नसल्यामुळे साधे राहण्यात आणि पैसे असूनही साधं राहण्यात खूप फरक आहे. दुसऱ्याचं निरीक्षण करण्यापेक्षा स्वतःचं आत्मपरीक्षण केलेलं कधीही चांगलं असतं, कारण आपले दोष दिसून येतात आणि ते दोष कमी करण्यासाठी आपण प्रयत्न करत राहतो. पहिल्या वहिल्या भेटीत माणसं किती जवळची व्हावीत याला काही हिशोब असतो का? गणित असतं का? मैत्री म्हटलं तर खरं तर हिशोब आणि गणित वगैरे व्यावहारिक शब्द टिकतच नाहीत. तरीही हेच शब्द पटकन पुढाकार का घेतात? कुठलेही हिशोब न ठेवता जी गणिताप्रमाणे नेमकेपणा देते ती असते मैत्री.
सुगंध हा फक्त फुलांनाच नसतो, तर तो माणसांच्या शब्दांनाही असतो. फक्त तो पसरवता आला पाहिजे. सेवा सगळ्यांची करा, पण अपेक्षा कोणाकडूनही करू नका, कारण सेवेची खरी परतफेड परमेश्वर करू शकतो, माणूस नाही. बऱ्याचदा आपल्या आयुष्यात काही नाती अशी असतात की त्यांना कुठल्याच नात्याच्या नावात बसवता येत नाही, पण त्या व्यक्तीसाठी एक हळवा कप्पा हृदयात आणि पापणीआड कायम राखीव असतो. ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कुठूनही करता येते. आपल्या शब्दांना ताकद द्या, आवाजाला नाही, कारण नेहमी पावसामुळे फुले येतात, वादळांमुळे नाही. एखादा यशस्वी होतो तेव्हा त्याला नशीब म्हणू नये, कारण जेव्हा तो आपले कर्म करत असतो तेव्हा बाकीचे सगळे झोपलेले असतात. कोणावर नाराज राहण्यापेक्षा आपल्या आयुष्यामध्ये त्याचं महत्त्व कमी करा. कितीही अडचणी आल्या तरी ध्येय सोडायचं नसतं, कारण सूर्याच्या आडवं ढग आलं म्हणजे सूर्याचं अस्तित्व संपत नसतं. हिऱ्याची ओळख करायची असेल तर अंधाराची वाट बघावीच लागते, कारण उन्हात तर काचेचे तुकडेही चमकत असतात. माणसाच्या बाबतीतही असंच घडतं. आपल्या आयुष्यात काही दुःख अशी निर्माण होतात की त्याच्या वेदना सहनही होत नाहीत आणि कोणाला सांगताही येत नाहीत. मात्र अशा परिस्थितीत स्वतःची मनस्थिती मजबूत ठेवता आली पाहिजे, कारण एक मजबूत मन स्वतःला झालेल्या वेदनांना मिटवू शकत नाही, मात्र त्या दुःखातून सुखाकडे ज्यांच्या समाधानाने मार्ग शोधू शकतो ना, शेवटी आपली उत्तरे आपल्यालाच शोधावी लागतात. दुसरे तर फक्त फुकटचा सल्ला देऊ शकतात, बाकी काहीच करू शकत नाही. तेव्हा दुसऱ्यावर जास्त अवलंबून राहू नका आणि दुसऱ्यांच्या सल्ल्यांचा जास्त विचार करू नका. तुमच्या मनाला जे योग्य वाटतं तेच करत राहा. विश्वास हा शब्द खूप छोटा आहे, तो सहज कुणावरही करता येत नसतो. ते करायला तसा दृष्टिकोन आणि तशी माणसं मिळवावी लागतात. विश्वासाचं एकमेव उदाहरण म्हणजे श्रीकृष्ण अर्जुन आहेत. अर्जुनाने मिळवलेली दहा लाख सेनाला सोडून श्रीकृष्णाला सर्वस्व मानून आपलं हे युद्ध त्यानं जिंकलं. युद्ध रणभूमीतील असो या कोणतंही असो, युद्ध जिंकणारे हजारो लाखो लोक असतात. आपल्यासोबत तर युद्ध जिंकता येतं असं नाही. एक व्यक्ती जरी मिळाला तरी जीवनातील कोणतंही युद्ध सहजरित्या जिंकू शकतो. तो विश्वास या जगात कमवावा लागतो. जसं अर्जुन म्हणून आपलं कर्तव्य असतं की एका तरी व्यक्तीचं जीवनात ऐकून समोरासमोर जाता यावं. अशीच लोकं असावी जी श्रीकृष्णासारखं ज्ञान देतील. खेचणारे तर पावला पावलावर मिळतात, पण आपण समोर जावं असा विचार करणारे, आपली साथ देणारे लोक असे मोजकेच असतात. गरज आहे तर कोण आपलं आहे, कोण परकं आहे हे ओळखण्याची. प्रत्येकाच्या जीवनात श्रीकृष्णासारखं ज्ञान देणारे लोक मिळतात, पण ते आपल्याला ओळखता येत नाहीत.
कुणी आपल्याला चांगलं ज्ञान देत असेल तर स्वतः आपण अर्जुनासारखं असावं. ते ज्ञान ऐकून स्वतःच्या जीवनावर अप्लाय करता यावं. अशी लोकं आहेत या जगात, फक्त स्वतः ते ज्ञान घेण्यासाठी हमेशा तत्पर असतात. जी आपली चुका दाखवतात ती लोकं आपली खरी असतात. कारण गोड बोलणारे खूप आहेत जगात, पण आपलं भलं व्हावं असं ज्यांना वाटतं ती लोकं आपल्या चुकाही दाखवून देतात. कारण त्यांना वाटत असतं स्वतःच्या चुकापासून शिकलं पाहिजे आणि समोर गेलं पाहिजे. कुणाच्या जीवनात चुका दाखवणारे, बोलणारे लोक असतील तर त्यांना चुकीचं नका समजू. हीच तर खरी लोकं असतात या जगात. ही चांगली लोकं आहेत, फक्त ती शोधावी लागतात. स्वतःच्या कर्तृत्वाने आणि स्वाभिमानातून, बोलण्यातून चांगली लोकं मिळत असतात. त्यांचा नेहमी आदर करा, कारण हीच लोकं तुम्हाला आयुष्यामध्ये पुढं जाण्यासाठी मदत करत असतात. आजच्या युगात मानसिक ताण, चिंता आणि अशांती ही सामान्य समस्या बनली आहे. झपाट्याने बदलणाऱ्या जीवनशैली, आर्थिक दबाव, सामाजिक तुलना आणि अंतर्गत असंतुलनामुळे लोकांचा ताण दिवसेंदिवस वाढत आहे. पण हा ताण केवळ बाह्य परिस्थितीमुळे नाही, तर आंतरिक शून्यता आणि आध्यात्मिक दुर्लक्षामुळेही आहे. पैसा, प्रतिष्ठा आणि सुखसोयींच्या पाठीमागे धावणं, सोशल मीडियावर इतरांचं यशस्वी जीवन पाहून स्वतःच्या जीवनावर नाराज होणं, भूतकाळाच्या चिंता आणि भविष्याची भीती यामुळे वर्तमानात जगण्याची क्षमता कमी होते. अंतर्मुख होऊन स्वतःशी जुळवून घेण्याचा प्रयत्न न करणं. पण या सगळ्यांवर मात करण्यासाठी प्रतिदिन काही क्षण श्वासाच्या जागरूकतेत घालवणे, मनाला वर्तमानात आणणे, इतरांसाठी काहीतरी करणे, निसर्गाशी जोडलं जाणं आणि दररोज कृतज्ञतेनं जगणं यासाठी मन हलकं होतं. रोज थोडा स्वतःशी संवाद साधणं, आत्म्याचा आवाज ऐकणं आणि ईश्वरावर विश्वास ठेवणं हे ताणाचं सर्वात शक्तिशाली औषध आहे. ताण हा बाहेरून येत नाही, तर आपल्या विचारांच्या प्रक्रियेतून निर्माण होतो. आध्यात्मिकता म्हणजे मी कोण आहे हा प्रश्न विचारणं आणि स्वतःला ओळखणं. जेव्हा आपण आंतरिक शांतीशी जोडले जातो तेव्हा बाह्य गोंधळ आपल्याला अस्वस्थ करू शकत नाही. तेव्हा तुम्ही अंतर्मनाशी जोडा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.